पालपेणे कुंभारवाडी येथे रंगला पालखी सोहळा, शेकडो महिला सहभागी, रिंगण सोहळा संपन्न. गुहागर तालुक्यातील पालपेणे कुंभारवाडी येथे गेले अनेक दशके ढोल ताशांच्या गजरात सारंगवाडी येथे गावातील तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तगण येऊन पारंपरिक पद्धतीने पालखी नृत्य साजरे करत असतात. या सोहळ्यात लहान थोर, आबाल वृद्ध आणि खास करून शेकडो महिला सुद्धा आरती घेऊन खेम वरदान देवतेचे औक्षण करत असतात. रिंगण सोहळ्यात सुद्धा त्या फेर धरून ठेका धरतात.
यावेळी नेत्रदीपक विद्युत रोषणाई, रानातील फुलांची आरास, भगवे झेंडे, भगव्या फुग्यांनी सगळे वातावरण भक्तिमय होऊन गेले होते. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या रिंगण सोहळ्याचं आकर्षण गावातील आणि आसपास असणाऱ्या अनेक भाविकांना असते. सरते शेवटी वाजत गाजत खेम वरदान पालखी गावचे गावकर श्री शिवराम मांडवकर यांचे घरी नेली जाते. शेवटपर्यंत महिला आणि सर्व भक्तगण आपल्या लाडक्या ग्रामदेवतेला निरोप देतात. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.